जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे बनपुरी तालुका खटाव येथे श्री संत तुकाराम केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे बनपुरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या सेमीला पाहायला व सेमी पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे बनपुरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व सोन्या बावीस अकराची चिठ्ठी ही सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व सोन्या बावीस अकरा सेमी दोनला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी क्रमांक दोनचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व सोन्या बावीस अकराची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक दोनमध्ये काटाकीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. सर्वच गाड्या खूप जबरदस्तरित्या पळत होत्या. विठ्ठल नानांचा तेजा विरुद्ध सुंदर या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने व सोन्या बावीस अकराने तोंडावरती निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, फायनलसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाला व सोन्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.